हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आहे गोकुळाष्टमी आणि आमचं चाललेलं आहे आज तुला आजला राधा बनवायचं. तर त्यासाठी मी घरीच फुलं वगैरे तोडलेत झाडाची आणि त्याच्यापासूनच मी हार वगैरे बनवणार आहे हातात घालण्यासाठी आणि गळ्यात घालण्यासाठी. बाकी रेणूने काही ज्वेलरी वगैरे आणली नाही आणि माझ्या लक्षात राहिलं नाही तिच्यासाठी ज्वेलरी वगैरे घेऊन यावं, त्यामुळे आम्ही <clears throat> घरीच फुलांपासून बनवणार आहोत हार वगैरे गळ्यात घालण्यासाठी. आणि आजचं शूट घेतोय प्रियू आणि रेणू आणि Asthu खाली लोळतायत, माझ्या समोरच बसलेत आणि प्रियू शूट घेतोय. तर मी ही काही गुलाबाची फुलं घेतलेत आणि काही बरेचसे आमच्या घराच्या तिथे फुलझाडं आहेत, तर ती देखील आम्ही आणलेली आहेत फुलं.
कापले का तो तिच्या गळ्यात? घेतलं की.
तर वेगवेगळी फुलं वापरून मी असा छान असा हार बनवणार आहे Asthu ला घालण्यासाठी.
ते मापाचं ते कापलं मी हाताचं. ऐक ना, दोन भाग करणार म्हणजे मी असं करणार आहे ना, असं.
आणि तुम्ही बघा आजला मी Asthu ला कशी राधा बनवते. जे आमच्याकडे अवेलेबल आहे सामान त्याच्यामधूनच तिला बनवणार
मग खाली तोंड नाही, मग कुठं वर तोंड आहे का?
तिकडून एक सेम घाल तशीच.
आहोत. तर <clears throat> माझी आता चालू आहे तयारी.
ही ना खाली कुठं सोडणार, बरोबर आहे ना खाली?
मापात आहे बरोबर.
आणि गुलाबाचीच फुलं जास्त आणले. तर रेणू बोलली गुलाबाच्या फुलांचा पूर्ण गळ्यामध्ये हार बनव एक. तर मी माझे थोडेसे काही बाकीचे झाडं वगैरे आहेत ती पण फुलं वापरून मी तो हार बनवणार आहे. आणि काही जी ज्वेलरी आहे तर ती देखील मी वापरणार आहे त्याच्यामध्ये. तर <clears throat> तुम्ही सांगा आमची Asthu कशी दिसते आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आपला <clears throat> नवीन चॅनल आहे, तर मी असे घरगुती जे काही बनवते ते पण तुम्हाला दाखवत असते. डेली ब्लॉग असतात माझे, तर ते तुम्ही नक्की बघा.
दोन इकडून आणि दोन तिकडून मध्ये मध्ये आले आहे की नाही? तीन तीन होतील बरोबर. आता हे झालं गुलाबी. गुलाबीचं त्याचं व्हाईटच लागत होतं का, तर शॉप आली असती नाही ना व्हाईट.
पिवळं घाल नाही, हे घालतो ते थोडंसं वेगळं येतं ना.
हे शिवता नाही ना येणार, पडून जाईल. गवता नाही ना येणार हे पण.
बरोबर लावलं.
आज तू पण दाखवतो बरं का, आणि तू पण.
तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता, मी एवढा वेळ बराच वेळ त्याला लागला मला एवढा हार बनवण्यासाठी. तर एवढा खास नाही बनवला आहे, कारण बरेचसे मध्ये फुलं पण नव्हती. तर मग मी वेगळं त्या साईडने जरा वेगळी फुलं झालेत आणि इकडच्या साईडने थोडी वेगळी आणि हातात घालण्यासाठी केलेले आहेत. काही फुलं उरलेत माझी आणि एक बिंदी पण बनवणार आहे पिवळ्या फुलांची छोटीशी तिला लावण्यासाठी. आणि आज ती इकडे तयार झाली.
हाय कर आता, हाय बोल. मी राधा, चिकनी चिकनी राधा.
हाय, नीट चेहरा.
हा, राहू दे, राहू दे, ते राहू दे, तसंच असतं.
राहू दे, राहू दे, राहू दे. वाव, माझ्या Asthu किती गोड दिसते ग. आणि इकडे छान बाहेर असं पावसाचं वातावरण झालंय आणि आधी पण पाऊस येऊन गेलाय. तर मी Asthuला घेऊन आम्ही बंगल्यात चाललोय. तर तिकडे थोडंसं म्हटलं फोटोशूट वगैरे करावं, त्यामुळे आम्ही तिकडे <clears throat> बंगल्यात चाललोय. तर रेणू गेली Asthuला घेऊन पुढे आणि बंगल्याच्या बाजूला जी झाडं आहेत आणि पुढे पण जी गुलाबाची झाडं आहेत अण्णाच्या घराच्या तिथे, तर ती वापरूनच मी छान असं तिला रेडी केलं आहे. आमच्याकडे ज्या घरी अवेलेबल वस्तू होत्या त्याच्यामध्येच तिला रेडी केलं आहे. तर ही बघा <clears throat> Asthuची इथं आम्ही फोटो वगैरे शूट करणार आहे आता. तिला फोटो वगैरे काढायला खूप आवडतं, मेकअप करायला आवडतो आणि ती छान करून पण देते. <clears throat> तर तुम्ही इकडे समोर बघू शकता. तर इकडे बघा कशी दिसते आमची Asthu, मला नक्की कमेंट्स करून सांगा. <clears throat> तिला खूप आनंद झाला आहे, काय जर तिला असं वेगळं बनवलं तर तिला खूप आवडतं आणि छान असं शूट पण करून देते ती. पण ते जरा थोडंसं फुलं तिला टोचत आहेत, काढ बोलते आता ती, कारण ती जरा काहीतरी फुलं अशी टोचत आहेत तिला बाजूला मानेला. आणि आम्ही Asthuलाच राधा बनवलं आहे, प्रियूला नाही कृष्ण बनवलं, कारण त्याला याच्या आधी बऱ्याच वेळा बनवलं आहे, त्याच्यावर त्याचं फोटोशूट वगैरे पण झालेलं आहे, त्यामुळे त्याला नाही केलं आहे. म्हटलं राधा Asthuलाच बनवूयात, त्यामुळे Asthuलाच केलं आहे. तर Asthu कशी दिसते खरंच मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आमचं फोटोशूट वगैरे सर्व झालं आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि मम्मीने हे धने वगैरे सर्व नीट करून ठेवलं आहे आणि मला उद्या जायचं आहे नारायणगावला. प्रियूचे पप्पा आलेत आम्हाला घेण्यासाठी, तर आमची चालू आहे तयारी. आणि इकडे पप्पा मम्मी संध्याकाळचं दूध काढतायत. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत <clears throat> आणि पप्पा मम्मीचं दूध काढायचं काम चाललंय. आणि वातावरण बघा किती छान झालंय. इकडे सकाळ आणि संध्याकाळी 4 नंतरचं जे वातावरण असतं ते खूप छान वाटतंय. आणि हे आमच्या कांद्याचे आरण आहे आणि इकडे घरा शेजारचे वावरं आहेत. आणि आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दुसरीकडचे वावरं वगैरे सुद्धा दाखवली होती. पहिले ब्लॉग ज्यांनी बघितले नसतील त्यांनी जाऊन नक्की बघा. आणि ही तयारी चालू आहे, मला नारायणगावला ह्या शेंगा घेऊन जायच्यात काळ्यावाल्याच्या, तर त्या सोलायचं काम इथे चालू आहे <clears throat> कारण मम्मी मला सर्व देते. ही कोथिंबीर वगैरे तिने कट करून ठेवली कारण वड्या बनवायच्या आहेत. आणि एवढे शेंगदाणे फोडून ठेवलेत मला नारायणगावला घेऊन जाण्यासाठी, गोणीमध्ये आहेत, तुम्ही इकडे बघू शकता. आपल्याकडे इकडे घरच्या शेंगा आहेत, त्यामुळे शेंगदाणे वगैरे मम्मी मला इकडनंच देत असते, कारण <clears throat> मला सोलून देते, कारण इकडे सोलायचं ते मशीन पण आहे, त्यामुळे मला शेंगदाणे वगैरे ते सोलून देते.
आणि छान असं संध्याकाळचं वातावरण, शेतात वगैरे, शेतात घर असल्यामुळे हे सगळं बघायला खरंच भारी वाटतं. <clears throat> आणि पावसाचं वगैरे वातावरण झालं तर अजूनच छान वाटतं इकडे. आणि हा संध्याकाळचा नजारा आहे पिंपरखेडचा. आजचा माझा पिंपरखेडचा लास्टचा दिवस आहे. मी इकडे थांबणार होती <clears throat> अजून, पण प्रियूची स्कूल आहे, त्यामुळे मला इकडे थांबता आलं नाही पिंपरखेडला. ऑलरेडीच त्याचे 3-4 खाडे झाले, त्यामुळे म्हटलं आता सोमवारी मीटिंग पण आहे त्याच्या स्कूलमध्ये, त्यामुळे मी इकडे काही थांबले नाही, <clears throat> जाणार आहे मी. आणि इकडे बघा, हे बंगल्याच्या बाजूला मम्मीने अशी छान झाडं लावलेली आहेत, फुलझाडं. मी बऱ्याच याच्यामध्ये दाखवत असते कारण मला खूप आवडतात ती झाडं. मी सारखं इकडे येत असते. आणि पप्पा दोनही टायमाला छान पाणी वगैरे घालत असतात. पाऊस असेल तर ठीक, नसेल तर पप्पा पाणी घालतात त्याला. आणि असा हा आमचा बंगला आता पूर्ण रेडीच आहे, फक्त कलर आणि फक्त लाईटीचं काम राहिले, मग झालं. तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर अशी मम्मीने झाडं लावलेत आणि सगळी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्यांनी सगळी बहुतेक झाडं नर्सरीमधनं आणलेत. तर तुम्ही इकडे बघताय ते छान फुला, संध्याकाळचं असं फुलं वगैरे खूप छान वाटतं सकाळ संध्याकाळ तिकडे बघायला वगैरे. आणि ही रोडच्या साईडची बाजू आहे. छान अशी बंगल्याला दोन्ही साईडने मस्त त्यांनी डिझाईन वगैरे केली, कलर केलं, खूप छान दिसेल. बाकी सर्व काम झाले, पाणी वगैरे नळांची वगैरे पण कामं झालेत. फक्त आता लाईटिंग आणि कलर राहिले, <clears throat> light fitting फक्त आणि कलर राहिले, मग बाकी झालेलंच आहे. आणि ग्रिल राहिलेली आहे, तर ते ग्रिल काय होऊन जाईल एका दिवसामध्येच. ते काय थोडंसं काम राहिले, त्याला 4-5 दिवसाचं काम राहिले, तर ते आता होऊन जाईल. <clears throat> किती छान फुलं आले बघा हे, किती मस्त. आणि बहुतेक फुलं तर मी पहिल्यांदाच बघितलेत. मम्मीने कुठून झाडं आणलेत, काही काही तिने तिच्या मैत्रिणीच्या इकडनं आणलेत आणि काही नर्सरीमधनं.
आई हा करा मालिश करा दादाची. छान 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 बाल्या. छान छान दादाची झोपच चुली ती.
हातात तिकडे दादा.
तुझं हात येतो ना.
<laughs> आणि त्याला मध्येच म्हण पिऊ.
अगं प्रिवडे लय भारी भेटते. मी प्रिवडे म्हणते ना.
तर आत्ताच गणू आणि रेणू गावामध्ये गेले होते आणि त्यांनी आमची पिंपरखेडची स्पेशल मिसळ आणली आहे. तर इकडे आल्यानंतर ना मिसळ आमची ठरलेली असते, मिसळ वडापाव, कारण इकडे मिसळ छान भेटते आणि इथे ऑफर असते. तिथेच खाल्लं तर अनलिमिटेड पाव असतात, किती पण पाव खा, तर त्याचे पैसे ते पकडत नाहीत आणि रस्सा वगैरे भरपूर देतात. तर घरी द्यायचं असल्यावर फक्त पावाचे पैसे पकडतात. तर त्यांनी आता हे बघता एवढी मिसळ वगैरे ते घेऊन आलेत, पोरांना खायला पण आणलंय. तर चला आता आम्ही नाश्ता करतोय. प्रियूचे पप्पा पण आलेले आहेत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11 आणि 11 वाजता आमचा हा नाश्ता चाललाय. तर चला आता आम्ही नाश्ता करतोय, परत आम्हाला नारायणगावला जायला निघायचं आहे.
हा घे पटकन सोन्या, तुला बुर नेणार नाही मी मावशांकडे.
Asthu हाय कर,
हाय.
परत कर हाय. हाय. आणि तू कुठे चालली सांग? काकाच्या घरी चालली ना?
काकाच्या घरी चालली.
काकाच्या घरी चालली. तर फ्रेंड्स, तुम्हाला तर माहीत आहे रक्षाबंधनला मी आलेली पिंपरखेडला आणि आजला मी चाललेले आहे नारायणगावला. मला येऊन इथे एक 8 दिवस झाले, आजच 8 दिवस झाले. तर आजला कालला संध्याकाळी प्रियूचे पप्पा आले होते घ्यायला. त्याने तर डायरेक्ट सरप्राईजच दिलं, त्याने सांगितलंच नाही मी येतोय म्हणून घ्यायला. मी जाणार होते माझ्या बारक्या भावाला घेऊन, पण ते आले. ते आल्यामुळे मग 2 गाड्या झाल्या आणि रेणू आणि Asthu पण येते माझ्याबरोबर नारायणगावला. कारण मला वाटतं Asthu झाल्यापासून एकदा पण माझ्याकडे आली नाही नारायणगावला. आता ती 2.5 वर्षाची आहे आणि रेणूचं लग्न झाल्यापासून रेणू फक्त एकदाच आलेली, ती पण अर्ध्या तासासाठी, त्यामुळे ती पण आलेली नाही. आणि नवीन आपला फ्लॅट घेतला तेव्हापासून तर ते अजून एकदा पण आले नाही कार्यक्रमाला. त्यांना दोघांना पण येता आलं नाही, कारण तिच्या नवऱ्याला सुट्टीच भेटली नाही यायला. तर त्यामुळे आता ती पण येते माझ्याकडे नारायणगावला 4-5 दिवसासाठी. आणि आता आम्ही इथून पिंपरखेडवरून निघणार आहोत नारायणगावला जाण्यासाठी. आणि मम्मीची चालली आहे घाई, मला शेंगा वगैरे तोडून द्यायचं, राजमा काळेबाल दिलेत, शेंगदाणे भरपूर करून दिलेत, आलं दिलंय, हळद दिली, असं अजून बरंचसं काय काय तिने मला दिले तिकडे घेऊन जाण्यासाठी. भाजीपाला दिले, शेपूची भाजी, कोथिंबीर, असं बरंचसं दिलंय. तर आता आम्ही सर्व इथनं आवरून चाललो आहे नारायणगावला. तर आता सर्वांना भेटून येते पुढून आयला वगैरे. आणि आता आम्ही जायला निघणार आहे. प्रिय हाय कर, हाय हाय, चालतं, हाय करते ग थोडं. ए तुला कुठे जायचे बाबू? तू कुठे चालली आहेस तू? नारायणगावला काकाच्या घरी. ओके. <laughs> तर आता आम्ही निघणार आहे. मम्मीच्या आवरावर चाललेले आहे आणि गणू येतोय रेणूला घेऊन आणि प्रियूचे पप्पा तर आलेलेच आहेत. तर चला आता आम्ही आवरायला लागतो. तर <clears throat> आता आम्ही गाडीवर आहोत आणि हे बघा भागडीच्या तिथला हा परिसर आहे. एवढं सुंदर वातावरण झालंय आणि निसर्ग बघा किती छान आहे इकडे. हे सर्व <clears throat> I think पडीकच आहे, पण खूप छान आहे वातावरण वगैरे बघायला. आणि बकरी वगैरे आहे तिकडे. धनगर समाज आमच्या साईडला जास्त आहे आणि <clears throat> वातावरण एवढं सुंदर झालंय, खूप छान.
ह्या अशा दिवसांमध्ये आणि ह्या वातावरणामध्ये फिरायची मजा काही वेगळीच असते. तर <clears throat> आम्हाला असं हे निसर्गरम्य वातावरण वगैरे बघायला खूप आवडतं. हे असं <clears throat> ढग आलेले, पावसाचं वातावरण, सगळीकडे हिरवगार आणि रोडने आपण तिथनं जातो, खूप छान वाटतं हे असं बघायला. मला खूप आवडतं हे. मला असं कुठं दुसरीकडे फिरायला जाण्यापेक्षा हे असं वातावरणच मला खूप आवडतं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. तर तुम्हाला हे आमच्या साईडचं, आमची गावं, आमचं घर, आमचं गाव कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी जेव्हा पिंपरखेडला आलेली तर त्यावेळेस मी पण व्हिडिओ शूट घेतलेला, पण मी एवढं खास घेतलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं मी आत्ताच्या वेळेस परत घेईल. आणि समोरची गाडी आहे तर त्या गाडीवरती गणू, रेणू आणि Asthu हे आहेत. आणि इकडं पाठीमागे प्रियू, प्रियूचे पप्पा आणि मी आहे. माझ्याकडं सामान पण भरपूर आहे, पूर्ण एक गोण आहे, त्या गोणीमध्ये पूर्ण मम्मीने दिलेलं सामान आहे, भाजीपाला वगैरे. आणि पाठीमागं आमच्या कपड्याची सॅग आहे, त्यावर तरीही मी शूट घेते. हे बघा, हे रान आहे, खूप सुंदर असं वाटते बघायला, पूर्ण हिरवगार झालेलं आहे. आणि पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस येणार नाही आहे, कारण आज 4-5 दिवस झाले असंच वातावरण आहे, पण पाऊस वगैरे काही येत नाही आहे. छान वाटतं ह्या वातावरणामध्ये मस्त फिरायला. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे पाऊस जर पडत असेल ना तर पूर्ण हिरवं, अजून हिरवळ असते सगळीकडे. पण आता बरेच दिवस झाले पाऊस वगैरे नाही आहे, फक्त थोडंसं आलं तर थोडंसं जरा वेळापुरतं येतं आणि परत लगेच जात आहे. तर इकडे बघा, आज तू किती छान बसली, स्टोल वगैरे गुंडाळून घेतलाय रेणूने आणि ती पण मस्त बघत चालली आहे रोडनी, तिला पण फिरायला खूप आवडतंय. <clears throat> आणि नारायणगावला जायचं म्हटलं तिला पण मज्जा झाली, कारण तिला एवढ्या दिवस आमची सवय झालेली, तर ती मला सोडतच नव्हती. तर रेणूला म्हटलं चल तू पण माझ्याबरोबर, तर ती पण आली आणि तुम्हाला नारायणगावचे ब्लॉग नक्की बघायला भेटतील. तर हे तुम्हाला सगळा निसर्ग परिसर हे सगळं कसं वाटतंय मला नक्की कमेंट्स करून सांगा बघायला. हे डोंगर वगैरे बघा किती छान वाटतायत बघायला आणि मोबाईलच्या शूटपेक्षा देखील समोरून खरंच खूप सुंदर वाटतंय. तर हा रोड मला आधी माहीत नव्हता, हा माझ्या पप्पांनी सांगितला, खूप शॉर्टकट आहे आणि नारायणगावला जाण्यासाठी जवळ रोड आहे वळतीवरून. तर <clears throat> आणि प्रियू एकदम खुश झालाय, कारण आजला त्याचे रेणू माऊ Asthu आणि गणू मामा त्याच्याकडे येत आहेत. तर गणूला पण आम्ही मुक्कामी ठेवणार आहे, कारण गणूला काही त्याचे दाजी काही जाऊन देणार नाही आहे रिटर्न, त्यामुळे आमच्याकडे आज स्पेशलच काहीतरी असणार आहे. आणि हे डोंगर बघा कसले सुंदर दिसत आहेत, त्याच्यावरती ती झाडी वगैरे आणि बाजूला <clears throat> भटकी जनावरं वगैरे आहेत, तर ते बघायला खरंच खूप छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये नजारा हा एक नंबर असणार आहे बघायला.
तर इकडे जर परत कधी आली तर मी नक्की इकडचं शूट तुम्हाला दाखवेल.
नाही मम्मी, आपण म्हणता म्हणता राहून गेला.
आणि तुम्हाला हे निसर्गरम्य वातावरण कसं वाटलं ते देखील मला नक्की कमेंट्स करून सांगा.
हा?
तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का ते देखील मला कमेंट्स करून सांगा.
तू गेला तिकडं मागं डोंगर.
आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला खरंच मित्रांनो विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, माझे डेली ब्लॉग आहेत, जे मला <clears throat> माझं रुटीन आहे ते रुटीनचे व्हिडिओज मी शूट करून तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर हे व्हिडिओ बघायला तुम्हाला कसे वाटतात मला खरंच कमेंट करून सांगा.
बघ प्रियू, कॅमल आहे ना?
तर फ्रेंड्स, आम्ही पोचलो आहे नारायणगावला माझ्या घरी आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि मी आलेले आहे खाली बिल्डिंगच्या खाली. तर इथे आमच्याकडे आजला दहीहंडीचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही खाली आलेलो. मला शूट घ्यायला काही वेळ भेटला नाही, त्यामुळे मी शूट घेतला नाही. आणि Asthu आणि प्रियू एकदम छान खेळत आहेत. सकाळचा टायमिंग आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि हे बघा आमचा छान नाश्ता चालला आहे. इकडे आहे गणू <clears throat> आणि इकडे रेणू आहे. मी पोहे बनवलेत आणि मस्त असा चहा वगैरे केला आहे आणि गॅलरीमध्ये बसून आम्ही छान नाश्ता करतोय. पावसाचं वातावरण आहे आणि गणू पण रात्री इकडेच होता. तर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटले खरंच मित्रांनो मला कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Asthu आणि प्रियूची चालली मस्ती आणि आता आम्ही छान नाश्ता करतोय. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.